राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकऱ्या उपलब्ध होतात, मला नाही वाटत दुसऱ्या कुठच्या राज्यामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असतील. मी तुम्हाला सांगतो, या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरजच नाही.
मनसे प्रमुख राज ठाकरे स्वबळावरती महाराष्ट्रामध्ये विधानसभेला 225 जागा लढवण्यासाठी त्यांनी महाराष्ट्रामध्ये सव्वा दौरा काढला होता. मात्र त्यांचा 8 दिवसाचा हा नियोजित दौरा 6 दिवसावर येऊन ठेपला असल्यामुळं आता महाराष्ट्रामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. मराठवाड्याच्या दौऱ्यामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी युटर्न का घेतला हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजलेला आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी मनोज जरांगे पाटील हे अनेक वेळा उपोषणाला बसलेले आहेत. त्यातच मनसे प्रमुख राज ठाकरे हे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना सोलापूरमध्ये दौऱ्याच्या पहिल्याच दिवशी त्यांनी असं विधान केलं की महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज नाही आणि त्यावरूनच मराठा आंदोलक संतप्त झाले आणि मराठवाड्यामध्ये ठिकठिकाणी पडसाद उमटायला सुरुवात झाली आणि यावरूनच मराठवाड्यातला राज ठाकरे यांचा दौरा त्यांनी आटोपता घेतला असल्याची चर्चा आता मराठवाड्यात आणि महाराष्ट्रात रंगू लागलेली आहे.
या ठिकाणी त्या चिमुकल्या कन्या या ठिकाणी स्वागत करणार आहेत.
दिसत ना मला काही, काय करणार?
या ठिकाणी चिमुकली जिजाऊची लेक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं स्वागत. आपल्या सर्वांच्या.